Chandrapur जिल्ह्यातील सुगंधित तंबाखू तसेच अवैधरित्या दारू वाहतूक करणारे यांच्यावर गुन्हा दाखल. एकूण 10,19,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सुगंधित तंबाखू तस्कर जयसुख ठक्कर यांच्यावर गुन्हा नोंद. Chandrapur राज्य रिपोर्टर. दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी गोपनीय बातमीदाराकडून पोलीस स्टेशन मूल हद्दीतील मौजा रायगड फाटा, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर येथील एक महिंद्रा कंपनीची पिकअप चारचाकी वाहन क्रमांक MH 35 K 4159मध्ये अवैधरित्या दारूचा साठा वाहतूक करून गडचिरोली जिल्ह्यामध्ये जात आहे अशा खबरेवरून मौजा रायगड फाटा येथे नाकाबंदी करून नमूद वाहनाला थांबवून यामध्ये गाडी चालक नामे आदिल पठाण, राहणार दसरा चौक, सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर व त्यांचे सहकारी नाव पलाश बांबोळे, राहणार राम मंदिरजवळ, सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर यांच्या ताब्यातील वाहनाची झडती घेतली असता वाहनामध्ये 30 नग खर्ड्याच्या खोक्यात प्रत्येकी खोक्यात 100 नग रॅकेट संत्रा 90 ml देशी दारूनी भरलेली असे एकूण 3,000 नग प्रत्येकी नग 35 रुपये प्रमाणे 1,05,000 रुपयांचा मुद्देमाल तसेच गुन्ह्यातील वापरलेली महिंद्रा कंपनीची पिकअप चारचाकी वाहन क्रमांक MH 35 K 4159 किंमत अंदाजे 7 लाख रुपये असा एकूण 8,05,000 रुपये असे जप्त करून आरोपितांना पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन मूल यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तसेच दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी रात्रीच्या दरम्यान पोलीस स्टेशन रामनगर परिसरात पेट्रोलिंग दरम्यान मुखबीरच्या खबरीवरून आरोपी नामे महेश ध्रुवप्रसाद गुप्ता, राहणार GM बंगल्यामागे, रयतवारी कॉलरी, चंद्रपूर यांच्या घराची तसेच त्यांनी किरायाने घेतलेल्या खोलीची पंचासमक्ष झडती घेतली असता सदर दोन्ही ठिकाणी ईगल हुक्का सुगंधित तंबाखू, होला हुक्का सुगंधित तंबाखू तसेच मजा 108 सुगंधित तंबाखू असा एकूण 2,14,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी नामे महेश ध्रुवप्रसाद गुप्ता, राहणार GM बंगल्यामागे, रयतवारी कॉलरी, चंद्रपूर यास जप्त सुगंधित तंबाखूबाबत विचारणा केली असता त्यांनी नामे जयसुख ठक्कर, राहणार बल्लारशाह, जिल्हा चंद्रपूर यांच्याकडून आणल्याचे सांगितले. त्यावरून नमूद दोन्ही आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन रामनगर येथे अन्न सुरक्षा आणि मानकी अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करून आरोपीस पुढील तपास कामी पोलीस स्टेशन रामनगरच्या ताब्यात देण्यात आले आहे. वरील दोन्ही कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखा यांनी एकूण 10,19,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन साहेब, चंद्रपूर, माननीय अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात सह पोलीस निरीक्षक हर्षल ओकरे, पोलीस उपनिरीक्षक विनोद भुरले, पोलीस हवालदार किशोर वैरागडे, पोलीस हवालदार रजनीकांत पुठ्ठावार, पोलीस हवालदार सतीश अवयरे, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे.